भातकुली तालुक्यात सोळा जुलैच्या दुपारी अचानक ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळल्याने नागरिकांच्या घराचे तर शेतकऱ्यांच्या शेतमालाचे मोठे नुकसान झाले.
भातकुली तालुक्यातील निरूळ गंगामाई येथे सोळा जुलै रोजी दुपारी एक वाजताच्या सुमारास झालेल्या ढगफुटी दृश्य पावसामुळे अनेक शेती पिकांचे मोठे नुकसान झाले. अनेक नागरिकांच्या घरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाने रस्त्याचे बांधकाम केल्याने एक साईड नालीचे बांधकाम केले आणि दुसऱ्या साईडने नालीचे बांधकाम न केल्याने वार्ड क्रमांक एक मधील रहिवासी असलेल्या नागरिकांच्या घरात पावसाचे पाणी शिरल्याने नागरिकांची प्रचंड तारांबळ उडाली. काही नागरिकांनी मशीनद्वारे घरामध्ये असलेले पावसाचे पाणी बाहेर काढले. ग्रामपंचायत प्रशासनाने तत्काळ दखल घेऊन नालीचे बांधकाम करण्यात यावे अशी श्रीकृष्ण कोल्हे, rahuljamnekar, kishanraodhanode या नागरिकांनी मागणी केली आहे.
श्रीकृष्ण कोल्हे, राहणार निरूळ गंगामाई. आमच्या घरात हे पावसाचं पाणी तीन वेळा झालं आतापर्यंत. याचा म्हणजे पर्यायच नाही आहे ना. या बांधकाम विभागानं हे रोड बांधून ठेवले आणि आमचे घरं झाले ठेंगणे, त्याच्यामुळे हमेशाच पावसाचं पाणी आमच्या घरात येऊन राहिलं. तर हे ग्रामपंचायतनं दखल घ्यावी याची किंवा प्रशासनानं. तर हे जे ग्रामपंचायतची नाली आहे त्या नालीतलं पाणी आमच्या घरात येऊन राहिलं, तर हे रोगराई पसरणारच आहे ना आता. हे ग्रामपंचायतनं उचलायला पाहिजे ना, गावातलं आहे ना हे काम. आमचं बा हे आमची नाली हे काढून द्यावं, आमच्या घरात पाणी नाही घुसलं पाहिजे. कारण हे रोडच्या रोड दोन्ही काठानं नाल्या आहेत, पण आमच्या घरासमोरून एका इकून नालीच नाही आहे, त्याच्यामुळे हे पाणी येऊन राहिलं ना घरात.
नागरिकांच्या घरात पाणी शिरले. यावेळी निरूळ गंगामाई या गावात एकच तारांबळ उडाली. आता वळूया पुढील बातमीकडे.